पाकिस्तान सध्या कधीच नव्हता एवढ्या मोठ्या क्रायसिसमध्ये आहे. वरवर तो जरी असं भासवत असला की तो भारताशी युद्ध करायला तयार आहे, पण प्रत्यक्षात त्याची स्वतःची राज्य त्याला सांभाळणं मुश्किल झालंय. पाकिस्तानच्या चार राज्यांच्या देशात बलुचिस्ताननं स्वतःचं स्वातंत्र्य घोषित केलंय, खैबर पख्तूनवा हा प्रांत स्वातंत्र्य मागत आहे आणि आता त्यात सिंध हा त्या मानाने शांत असणारा प्रांत देखील स्वातंत्र्य मागायला लागलाय. म्हणजे राहिला फक्त पंजाब, तेवढाच काय तो पाकिस्तान. आता सध्या सिंधमध्ये काय चालू आहे आणि त्यामुळं पाकिस्तानच्या सार्वभौमत्वाला कसा धोका निर्माण झालाय ते आम्ही तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सर्वात पहिल्यांदा नकाशात सिंध कुठं आहे ते बघूया. पाकिस्तानच्या नकाशात सर्वात दक्षिणेकडं उजवीकडं असलेला हा जो प्रांत आहे तो म्हणजे सिंध. भारताच्या गुजरात या राज्याला लागूनच सिंध हे राज्य पाकिस्तानमध्ये आहे. त्यामुळे सिंध प्रांतात बरेचसे हिंदू राहतात. या प्रांतात बरेचसे गुजराती बोलणारे लोक देखील राहतात. सिंधी ही इथली मूळ भाषा आहे. सध्या इथे काय चाललंय ते बघूया. जय सिंध फ्रीडम मुवमेंट नावाच्या एका संघटनेनं सिंधच्या स्वातंत्र्याचा नारा दिलाय आणि एक नवा देश निर्माण करायचा घाट घातलाय. त्या देशाचं नाव असणार आहे Sindhu Desh. जय सिंध कौमी महाज आणि sindhudesh रिव्हॉल्युशन आर्मी या इथल्या काही संघटना आहेत आणि या सर्व संघटनांनी मिळून काल सतरा मे दोन हजार पंचवीस ला पाकिस्तानमधला हैदराबाद जवळचा जमशोरो कोटरी हायवे बंद केला. sindhudesh रिव्हॉल्युशन आर्मी या संघटनेनं तर इथल्या जवळच्या पोलीस स्टेशनवर देखील हल्ला केला. या सिंध प्रांतामध्ये सध्या तेरा देश मेरा देश, Sindhu Desh Sindhu Desh या घोषणा दिल्या जात आहेत. सर्वात अगोदर बघूया की या आंदोलनकर्त्यांच्या मागण्या काय आहेत. जसं बलुचिस्तानमध्ये तिथल्या सामान्य नागरिकांना गायब केलं जातंय आणि त्यांच्या हत्या करून टाकून दिलं जातं, तशाच प्रकारच्या घटना सिंधमध्ये देखील वाढलेल्या आहेत. जाहिद चन्ना, सज्जाद चन्ना या दोन तरुणांचे अशाच प्रकारे अपहरण झालेलं आहे. ते गायब आहेत, ते कुठं आहेत माहिती नाही. सिंधमध्ये पाकिस्तानी आर्मी आणि पोलीस लोकांना टॉर्चर करतायत. बेकायदेशीररित्या त्या लोकांना जेलमध्ये टाकलं जात आहे. साध्या साध्या गुन्ह्यांना देखील अँटी टेररिझमचे कायदे वापरले जात आहेत. सिंधमधल्या लोकांच्यावर सेन्सॉरशिप केलं जात आहे, त्यांना सोशल मीडियावर बंधनं घातली जात आहेत. त्यांनी केलेली आंदोलनं मीडियामध्ये दाखवली जात नाहीत. त्यांनी केलेली आंदोलनं जबरदस्तीनं पोलिसांच्या लाठीचार्जनं किंवा आर्मीनं गोळ्या घालून देखील प्रसंगी बंद पाडली जातात. हे सगळं थांबलं पाहिजे असं इथल्या आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. याशिवाय पाकिस्तानच्या सरकारकडून सिंधवरती पंजाबी संस्कृती थोपवली जाते. ती बंद करून सिंधला सिंधी आयडेंटिटी द्यावी, म्हणजे सिंधी ओळख द्यावी आणि सिंधी संस्कृतीला सन्मान मिळवून द्यावा अशी या लोकांची मागणी आहे. या सगळ्या जर मागण्या मान्य होत नसतील तर Sindhu Desh हा वेगळा देशच या आंदोलनकर्त्यांना हवा आहे.
सोहेल अब्रो, जुबेर सिंधी, अमर आझादी असे काही तरुण आहेत जे या जे एस एफ एम या संघटनेचे म्हणजे जय सिंध फ्रीडम मुवमेंटचे प्रमुख आहेत. या संघटनेनं संयुक्त राष्ट्राला, युरोपियन युनियनला आणि अम्नेस्टी इंटरनॅशनल या संस्थेला देखील विनंती केली आहे की त्यांनी पाकिस्तानमधल्या मानवाधिकार उल्लंघनाच्या गोष्टींचं स्वतःहून तपास करावा आणि त्या चव्हाट्यावर आणाव्यात. या आंदोलनाचा कणा हे सगळे तरुण लोक आणि शहरांमध्ये राहणारे सिंधी लोक आहेत. एक प्रकारे बलुचिस्तानमध्ये जे आंदोलन सुरू आहे त्याच धर्तीवर हे आंदोलन सुरू आहे. फक्त या आंदोलनाचा मार्ग सध्या तरी शांततेच्या मार्गाने चालू आहे, म्हणजे धरणं, रास्ता रोको वगैरे वगैरे. बलुचिस्तानमधल्या आंदोलनकर्त्यांनी आता हातात शस्त्र घेतलेले आहेत, पण या आंदोलनाच्या नेत्यांनी ज्या प्रकारचे फोटो शेअर केले त्यावरून हे लक्षात येतंय की या आंदोलनाचं इन्स्पिरेशन बलुचिस्तानच्याच आंदोलनातून आलेलं आहे. हे आंदोलनकर्ते इंग्लंडच्या प्राईम मिनिस्टरच्या म्हणजे लंडनमध्ये टेन डाउनिंग स्ट्रीट इथं देखील आंदोलन करतायत की त्यांनी पाकिस्तानवर दबाव आणावा म्हणून. सध्या पाकिस्ताननं आंदोलन थांबवण्यासाठी सिंध आणि पंजाब यांची बॉर्डर बंद केलेली आहे. हे आंदोलन जर असंच वाढत गेलं तर चीनचा पाकिस्तानमधला चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर धोक्यात येऊ शकतो. पाकिस्तानला त्यांच्याकडं असणारा समुद्र किनारा कायमचा गमवावा लागू शकतो, कारण बलुचिस्तानही नसेल आणि सिंध देखील नसेल. पाकिस्तानची आर्मी आणि सिंधी लोक यांच्यामध्ये बलुचिस्तानमधल्या सारखाच एक नवा संघर्ष येणाऱ्या काळात सिंधमध्ये देखील पाहायला मिळू शकतो. पण बलुचिस्तानच्या संघर्षाची तुलना करता सिंध प्रांतातलं हे आंदोलन अजून बाल्यावस्थेत आहे. पण पाकिस्तानचे तुकडे होण्याची सुरुवात झालेली आहे असं हे पाहिल्यानंतर लक्षात येतंय. मोहम्मद अली जिन्नांनी ज्या मूर्खपणातून पाकिस्तान निर्माण केला होता, टू नेशन थेअरी मानली होती, त्याचा एक तुकडा एकोणीसशे एकाहत्तरला तुटला. त्यानंतर बलुचिस्तानच्या रूपाने दोन हजार पंचवीसला दुसरा तुकडा पडतोय. खैबर पख्तूनवाला अजून येतोय, सिंध अजून वाटेत आहे. अशा प्रकारे नवे नवे तुकडे पडतील, फक्त शेवटी पंजाब शिल्लक राहील. आणि फक्त जर पंजाबच शिल्लक राहणार असेल तर पाकिस्तान कुठे शिल्लक राहिला? ज्याला पाकिस्तान म्हणावं असा देश कुठे शिल्लक राहिला? आज संपूर्ण पाकिस्तानातून वेगवेगळ्या प्रांतातून हे सगळं बंड होण्याचं कारण हेच आहे की पाकिस्तानवर नेहमीच, मग ते पंतप्रधान असोत किंवा लष्करशाह असोत, फक्त पंजाबी लोकांनीच आपला वर्चस्मा ठेवला आहे. मागच्या वीस पंचवीस वर्षातलेच म्हटले तर नवाज शरीफ, शाहबाज शरीफ, इम्रान खान हे सगळे पंतप्रधान आणि परवेज मुशर्रफ सारखे लष्करशाह हे सगळे पंजाबीच लोक होते. त्या अगोदर देखील पंजाबी लोकांनीच पाकिस्तानचा गाडा ओढलाय. त्यामुळे पंजाबी लोकांच्या वरवंट्याखाली पाकिस्तानातली इतर राज्य भरडली जात आहेत आणि म्हणूनच अशा प्रकारची मागणी प्रत्येक राज्यातून होताना दिसते. या विषयावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला सांगा. अजून दहा वर्षानंतर बलुचिस्तान, सिंध आणि खैबर पख्तूनख्वा ही राज्य पाकिस्तानमध्ये राहतील का? तोपर्यंत पाकिस्तानचे तुकडे झालेले असतील. आणि जर दहा वर्षात ही घटना घडली नाही तर जास्तीत जास्त किती वर्ष लागतील पाकिस्तानचे तुकडे व्हायला? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.